नमस्कार मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी होती मित्रांनो 5253 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1300 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची अवकाळी होती मित्रांनो 900 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1430 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो येवला येथे उन्हाळ्या कांद्याची अवकाळी होती मित्रांनो 3500 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1451 रुपये व सर्वसाधारण दर होता 1350 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याची अवकाळी होती मित्रांनो 3502 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 1536 रुपये व सर्वसाधारण दर होता 1380 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3900 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 1476 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5300 क्विंटलची किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1511 रुपये व सर्वसाधारण दर होता 1375 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 479 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1000 रुपये व सर्वसाधारण दर होता 750 रुपये. आता पुढले तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.